Santosh Magar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्याची आयुक्त कार्यालयातून एक माहिती आपल्याला मिळते. ती माहिती आहे की अ, सध्या संस्था चालकांना म्हणजे संस्थेला लॉग इन करण्यासाठी मुदतवाढ मिळणार आहे का, हा अनेकांना या ठिकाणी प्रश्न पडला आहे. अनेक चर्चा आपल्या ग्रुपवरती अ, त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहे की सध्या म्हणजे अ, संधी मिळणार आहे का, मुदतवाढ मिळणार आहे का, तर या बाबतीमध्ये आपण माहिती घेतलेली आहे. तर अ, अनेका अनेक मुलांची अभियोग्यताधारकांची इच्छा आहे की सध्या मुदतवाढ मिळावे आणि काही ज्या संस्था असतील त्या संस्थेला भरण्याची त्या ठिकाणी म्हणजे त्यांनी जर भरल्या, नगरपालिका महानगरपालिका अजून अपूर्ण आहेत, त्यांनी जर अ, या ठिकाणी अ, पवित्रला जागा अपलोड केल्या तर जागा वाढण्याची शक्यता आहे, असा एक मतप्रवाह या ठिकाणी एका उमेदवारांचा आहे आणि दुसऱ्या उमेदवाराचा असा मतप्रवाह आहे की खूप मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे आचारसंहितेच्या आधी ही शिक्षक भरती पूर्ण व्हावी, तर हा हा एक मानस असलेला एक दुसरा गट आहे. त्यामुळं या दोन्ही अ, म्हणजे वेगवेगळे परस्पर विरोधी एक मागण्याच म्हणू आपण, मत म्हणू की या मतामध्ये अ, आता काय होणार आहे की मुदतवाढ मिळणार का नाही. तर आज माहिती घेतल्यानंतर आपल्याला कळाले की मुदतवाढ मिळण्याची शक्यता नाही आहे, मुदतवाढ मिळणार नाही असं आयुक्त कार्यालयाकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. परंतु ज्यांनी पवित्र पोर्टलला अ, नोंदणी केलेली आहे अशा अपूर्ण राहिलेल्या ज्या संस्था असतील, महानगरपालिका नगरपालिका असतील, या लोकांना अ, त्या ठिकाणी नोंदणी करण्यासाठीची संधी उपलब्ध आहे. म्हणजे बऱ्याच जणांच्या अपूर्ण राहिल्यात, अजून त्यांची नोंदणी झालेली नाही आहे. ज्यांनी पवित्रला लॉग इन केलेलं आहे पण तांत्रिक अडचणीमुळं त्यांना तिथे अ, नोंदवता आले, त्यांच्या जागा नोंदवता आल्या नाही, अशाच लोकांसाठी म्हणजे अपूर्ण राहिलेल्या संस्था आहेत यांच्यासाठी त्या ठिकाणी मुदत अ, त्यांना संधी असणार आहे, परंतु नवीन संस्थेसाठी आता कुठली संधी नसणार आहे अशी माहिती आयुक्त कार्यालयातून या ठिकाणी कळते. आणि ही माहिती कळते की एक तारखेच्या नंतर प्रेफरन्स देण्याचा मानस आयुक्त कार्यालयाचा आहे. बघूया पुढे काय होतं, नवीन माहिती घेऊन अ, परत तुमच्यापर्यंत लवकरच येईल.